नमस्कार, मी Rahul Kulkarni. ऑपरेशन सिंदूरवरती आजही म्हणजे दुसऱ्या दिवशी देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये चर्चा सुरू आहे. आज श्री amit shah हे बोलतायत. ते काल आपल्या देशाचे संरक्षण मंत्री श्री राजनाथ सिंह यांच्यापेक्षा दोन पाऊल पुढे गेले आणि त्यांनी असं सांगितलं की वो जो कल बता रहे थे कि 90 लोग पाकिस्तान के मरे हैं, मेरे पास तो आंकड़ा है कि उससे ज्यादा मरे हैं. आणि म्हणून आज सभागृहामध्ये श्री amit shah यांनी जे सांगितलं त्याचं विश्लेषण होणं गरजेचं आहे, कारण ऑपरेशन सिंदूर संदर्भात आजही अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळालेली नाहीत. आणि काल मी जेव्हा हा विश्लेषणात्मक व्हिडिओ केला की हा कसा योगायोग आहे की जेव्हा देशाच्या संसदेचं आत्ताचं अधिवेशन सुरू होत असताना आणि ऑपरेशन सिंदूर संदर्भामध्येच निवेदन सरकार करणार आहे हे स्पष्ट झालं असताना पहलगाम इथे म्हणजे बैसरन व्हॅलीमध्ये जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला त्यातल्या सगळ्याच अतिरेक्यांना भारत सरकारनं संपवलं. आणि सभागृहामध्ये आज amit shah म्हणाले की देश के प्रधानमंत्री ने कहा कि pakistan को हम सबक सिखाएंगे, तो सेना ने सीमा पे सबक सिखाया और जो हमारे पुलिसकर्मी हैं, जो हमारे सिक्योरिटी गार्ड हैं, उन्होंने दहशतवादियों का खात्मा किया. हे फार सिग्निफिकंट आहे. आणि म्हणून जेव्हा देशाचे गृहमंत्री असं सांगतात की या अतिरेक्याकडं पाकिस्तानी चॉकलेट सापडलंय, तर याचा अर्थ असा की पाकिस्तानचा या घटनेतला सहभाग आता हळूहळू स्पष्ट होत चालला. TRF जी लष्कर-ए-तैयबाचंच पुढचं पिल्लू आहे, तर त्या संघटनेच्या बंदी संदर्भामध्ये अमेरिका ही तशी फारशी भारताच्या बाजूनं नसताना मधल्या काळात बऱ्याच घडामोडी घडल्या आणि TRF वरती बंदी आली, तो पाकिस्तानला एक धक्का. आणि आता पहलगाममधल्या अतिरेक्यांना संपवल्यानंतर त्यांच्याकडं पाकिस्तानी चॉकलेट असणं किंवा त्यातला एक दहशतवादी हा पाकिस्तानी सैन्य दलामधला माजी कर्मचारी, अधिकारी, जवान असणं हे फार महत्वाचं आहे. आमच्याकडं पुरावे आहेत. सभागृहामध्ये बोलताना amit shah असं म्हणाले की जे मी सभागृहामध्ये सादर करेन, आमच्याकडे मारल्या गेलेल्या 3 दहशतवाद्यापैकी दोघांचे मतदार क्रमांक आहेत, ते पाकिस्तानी दहशतवादी होते. दहशतवाद्यांच्या खिशात सापडलेली चॉकलेट देखील पाकिस्तानमध्ये बनलेली आहे. आणि हा पुढे भारताच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा पुरावा असणार आहे की हा जो पाकिस्तानचा सतत प्रयत्न आहे की आम्हीच दहशतवादाचे बळी आहोत असं सांगायचं, आंतरराष्ट्रीय पातळीवरती सहानुभूती घ्यायची आणि त्यातनं भारतामध्ये सुद्धा एक प्रकारचा मनभेद निर्माण करण्याचा, म्हणजे लोकांच्या मनामध्ये वेगळ्याच पद्धतीची प्रतिमा तयार करण्याचा काही लोकांच्या मनामध्ये जो प्रयत्न आहे त्याला हे छेद देणार आहे. आता घडलंय कसं बघा, की निसंदिग्ध शब्दामध्ये गृहमंत्र्यांनी सांगितलं की काल ऑपरेशन महादेवमध्ये, म्हणजे श्रावणाच्या पहिल्या सोमवारी हे जे तांडव आपण केलं त्याच्यामध्ये सुलेमान, फैजल अफगाण आणि जिब्रान हे 3 दहशतवादी मारले गेले. सुलेमान हा लष्कराचा कमांडर होता, त्याचे बरेच पुरावे आपल्याकडे आहेत. अफगाण आणि जिब्रान हे ए श्रेणीचे दहशतवादी होते. हे तिघेही पहलगाम हल्ल्यातील दहशतवादी आहेत आणि हे तिघेही मारले गेलेले आहेत, हे amit shahनी स्पष्ट केले. कसे मारले गेले त्याची क्रोनॉलॉजी बघा. 23 एप्रिलला निर्णय झाला की या मारेकऱ्यांना काही जरी झालं तरी पळून जाऊ द्यायचं नाही. याचा अर्थ त्यांच्याकडे ह्युमन किंवा कुठल्याही स्वरूपाचं इंटेलिजन्स, त्याला इंटेल आपण म्हणतो, ते आलेलं आहे. आणि मग कसं झालं, 22 मेला त्यांच्याकडे एक इंटेलिजन्स आला होता आणि सिग्नल मिळाले. आयबीला दाचीगाममध्ये दहशतवाद्यांच्या उपस्थितीबद्दलचा मेसेज मिळाला. या माहितीची पुष्टी करण्यासाठी मे ते जुलैपर्यंत प्रयत्न केले गेले. आणि मग amit shah म्हणतात की आमचे अधिकारी दहशतवाद्याचे सिग्नल मिळवण्यासाठी थंडीत फिरत राहिले. 22 मे रोजी आम्हाला सिग्नल मिळाला. 22 जुलैपर्यंत प्रयत्न सुरू होते. दाचीगाम परिसरात दहशतवाद्यांच्या उपस्थितीची माहिती मिळाली. या माहितीची पुष्टी करण्यासाठी मे ते 22 जुलैपर्यंत सतत प्रयत्न केले गेले. लष्कराचे जवान उंचीवर सिग्नल मिळवण्यासाठी फिरत राहिले. 22 जुलै रोजी सेन्सरद्वारे दहशतवाद्यांच्या उपस्थितीची पुष्टी झाली. पोलीस आणि लष्कराच्या जवानांनी दहशतवाद्यांना घेरलं. त्यानंतर 28 जुलै रोजी त्यांना ठार मारलं. दहशतवाद्यांचे मृतदेह हे किती जणांनी ओळखले? प्रश्न असा आहे की हे पहलगाम मधलेच दहशतवादी होते का? त्याचे दोन महत्त्वाचे पुरावे amit shah यांनी सादर केले. एक आहे, या दहशतवाद्यांना तिघा जणांनी ओळखलं. कोणी कोणी? जेव्हा दहशतवाद्याचे मृतदेह श्रीनगरला नेले तेव्हा त्याची ओळख पटली. त्यातल्या 3 जणांनी त्यांना ओळख पटवलेली आहे. आम्हालाही यावर विश्वास नव्हता, पण आम्ही म्हणूनच घाई केली नाही. हे कोण असू शकतात? एक, ज्यांचा या दहशतवादी कारवाईमध्ये, हल्ल्यामध्ये मृत्यू झाला अशांच्यापैकी काही नातलग असू शकतात, किंवा तिथं उपस्थित असलेल्या किंवा CCTV फुटेजमधनं जे व्हेरीफाय करणारे सुरक्षा यंत्रणेच्या बाहेरचे लोक आहेत. कारण शेवटी विश्वास अशा पातळीवरती मिळवायचा आहे की जो सुरक्षा दलाशी निगडीत आहे, तर ते त्यांनी केलंय. काडतुसाची पडताळणी झाली. काडतुसाची FSL चाचणी करण्यात आली. घटनास्थळी सापडलेले काडतुसे FSL test करून ठेवले होते. ती एक तांत्रिक टेस्ट आहे, त्याबद्दल मी कधीतरी सविस्तर सांगेल. काल दहशतवाद्यांना ठार मारण्यात आलं तेव्हा त्यांच्यासोबत एक अमेरिकन आणि 2 AK-47 rifle सापडल्या. काडतुसे देखील सापडली. ती चंदीगडला पाठवण्यात आली. जुळणी केल्यानंतर हे पहलगाममध्येच ज्यांनी हत्या केली होती, आपल्या दुर्दैवी लोकांना मारलं होतं, तर तेच ते दहशतवादी आहेत. कारण तिथे जी रायफल वापरली, तिथे जे काडतुसं वापरली ती आणि त्यांच्याकडे आता मिळून आलेली काडतुसं ही एकसारखीच आहे. आता हे सभागृहामध्ये केलेलं निवेदन आहे. पण त्याच्याही पुढे जाऊन amit shah यांनी ह्या सरकारची जी नेहमीची पद्धती आहे त्याप्रमाणे या सगळ्या घटनेला आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान श्री पंडित जवाहरलाल Nehru आणि 1971 साली ज्यांनी पाकिस्तानचे दोन तुकडे केले श्रीमती Indira Gandhi यांनाही या प्रकरणाशी जोडलंय. पहिला भाग बरोबर आहे की ज्या वेळेला सियाचीनवरती चर्चा सुरू होती, कारण मी भारत पाकिस्तान, भारत चीन असे सगळे युद्ध त्या त्या ठिकाणी जाऊन कव्हर केले. तर हिमालयामध्ये सेलापासला 21,000 फुटावरती जे युद्ध लढलं गेलं, ज्यात आपला पराभव झाला, हेंडरसन बुकचा जो रिपोर्ट आहे तो मी अगदी बारकाईनं अभ्यासला होता आणि मला काही प्रश्न तेव्हा पडले होते की त्यातला एक मूलभूत प्रश्न असा आहे की आपण त्या काळात आपला एक चांगला मित्र चीन गमावला का, पण त्याचं स्वतंत्र विश्लेषण होईल. पण तेव्हा अक्साई चीनबद्दल चीनच्या भूमिकेसंदर्भात म्हणजे त्यावेळेला तो रेशीम रूट जो होता तो चीननं केला आहे आपल्याला त्यांच्या आकाशवाणीनं घोषित केल्यानंतर कळलं. तेव्हा सभागृहामध्ये चर्चा सुरू होती आणि अक्साई चीन संदर्भामध्ये पंतप्रधान Nehru असं म्हणाले की अक्साई चीनचा जो भाग आहे तिथं गवताचं एक पातं पण उगवत नाही. त्याला उत्तर देताना एका तत्कालीन खासदाराने, I think Sharma की वर्मा त्यांचं नाव आहे, ते असं म्हणाले की तुमच्या डोक्यावरती पण एकही केस उगवत नाही, म्हणून याचा अर्थ ही भूमी चीनला द्यायची. आज त्याचा संदर्भ amit shah यांनी वापरला आणि त्यांनी ह्या सगळ्या आजच्या राजकीय आणि युद्धविषयक पाकिस्तान संदर्भात निर्माण झालेल्या तणावाला सर्वस्वी पंडित जवाहरलाल Nehru यांना जबाबदार धरलं. आणि तेव्हा जर हा प्रश्न चिघळत ठेवला नसता, तेव्हा पाकिस्तान बरोबर जी पहिली त्यांनी कबिलाच्या माध्यमातून आपल्याकडे घुसखोरी केली तेव्हाच पाकिस्तानला धडा नसता शिकवला तर आजचा हा प्रसंग उपस्थित झाला नसता असं ते म्हणाले. त्यानंतर 1971 सालच्या युद्धामध्ये Indira Gandhi यांनी पाकिस्तानचे जे तुकडे केले त्याबद्दल अभिनंदन केलं, पण 95,000 पाकिस्तानचे सैनिक जे आपल्या ताब्यात होते आणि जवळपास मोठा भूभाग हा पाकिस्तानला आपण परत का केला ह्याबद्दल त्यांनी काही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मनमोहन सिंह सरकारबद्दल पण त्यांचं असं म्हणणं होतं की मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये अशा दहशतवाद्याकडं दुर्लक्ष करण्यात आलं. माझ्या मते ह्याचं दोन पातळीवरती विश्लेषण होऊ शकतं. एक, पंडित जवाहरलाल Nehru किंवा Indira Gandhi यांना आंतरराष्ट्रीय प्रश्नाचा खूप चांगला अभ्यास होता आणि म्हणून जेव्हा मुस्लिम बहुल असलेलं एक भूप्रदेश हा शेख अब्दुल्लांच्या मदतीनं भारतामध्ये येतो आहे तेव्हा त्याचे आंतरराष्ट्रीय परिणाम, नुकतंच जन्मलेलं एक देश, त्या देशाची फाळणी होऊन निर्माण झालेलं एक राष्ट्र, अशा राष्ट्राच्या संदर्भामध्ये 70-80 वर्षानंतर तेव्हाच्या घटनाक्रमाचं विश्लेषण करत असताना तेव्हाची तात्कालीन परिस्थिती विसरून आपल्याला चालणार नाही, हे नेहमी लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. अर्थात मतभेद होते का, तर तेव्हा पंडित जवाहरलाल Nehru आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्यामध्ये निश्चितपणे मतभेद होते. विशेषतः ज्या पद्धतीनं आपण फाळणी स्वीकारली होती त्यानंतर हे जे 650हून अधिकचे जे प्रिन्सली स्टेट्स होते त्यांच्या विलिनीकरणासंदर्भामध्ये गृहमंत्री आणि पंतप्रधानामध्ये मतभेद होते.
पण त्याचा अर्थ हे दोन्हीही नेते किंवा कोणताही नेता हा आपल्या देशाचं अहित साधत होता असं मानायचं काहीच कारण नाही. राहिली गोष्ट भारत, बांगलादेश, पाकिस्तान संदर्भातल्या कॉन्फ्लिक्टची, ते युद्ध आणि त्याची पन्नाशी मी बांगलादेशमध्ये जाऊन कव्हर केली. तिथे इंदिरा गांधीबद्दलचं अलीकडचं मत, भारताबद्दलचं अलीकडचं मत हा एक स्वतंत्र अभ्यासाचा आणि विश्लेषणाचा विषय आहे. पण तेव्हा जे 95,000 पाकिस्तानी सैनिक आपल्या ताब्यात होते त्यांना आपण आपल्याकडे ठेवू शकलो असतो का? तर माझ्या मते तेव्हा तशी परिस्थिती नव्हती. एकतर देश तेव्हा दुष्काळाला झुंजत होता. दुसरं असं होतं की त्यानंतर जे POW होते, जे प्रिझनर ऑफ वॉर होते, त्यांना 95,000 लोकांना सांभाळण्यासारखी दुष्काळी परिस्थिती असलेल्या राष्ट्रामध्ये तेव्हा दुष्काळ होता प्रचंड आणि तेव्हा तो आपल्याला कर बसवावा लागला त्या युद्धाचा. आणि दुसरा आंतरराष्ट्रीय प्रश्न हा सतत तेवत राहिला असता त्यानंतर. आणि तिसरा मुद्दा असा होता की पाकिस्तान संदर्भात जे करायचं होतं ते आपण केलेलं होतं. म्हणून इंदिरा गांधींनी तेव्हा जे युद्ध कैदी परत पाठवले त्याचं विश्लेषण आज पुन्हा एवढ्या वर्षानंतर करणं हे अत्यंत अयोग्य आहे. हा एक होऊ शकतं की तो जो भूभाग आहे तो भूभाग आपण नेमका द्यायला हवा होता का? आता मी तुम्हाला सांगतो की मधल्या काळामध्ये आपला जेव्हा जेव्हा पाकिस्तानबरोबर कॉन्फ्लिक्ट झाला त्या त्यावेळेला बराचसा भूभाग भारतानं पाकिस्तानकडून जिंकून घेतलाय. जसं लडाखमधलं आज जी छोटी छोटी गावं भारताच्या सीमेच्या आत आहेत ती आपण ह्या वेगवेगळ्या पाकिस्तानबरोबरच्या कॉन्फ्लिक्टमधनं जिंकून घेतलीत आणि आज ती युद्ध किंवा तणावाच्या पार्श्वभूमीवरती अत्यंत महत्त्वाची अशी आपली ठिकाणं आहेत. फार कशाला, सियाचीन हे भारत पाकिस्तानच्या फाळणीनंतर आपण पाकिस्तानकडनं घेतलेला भूभाग आहे. त्यामुळे वस्तुस्थितीचं आणि इतिहासाचं नेमकं आकलन हे याच पातळीवरती व्हायला पाहिजे, म्हणून आपण आजचा विश्लेषणात्मक व्हिडिओ केला. Thank you so much. तुम्ही हजारोच्या लाखोच्या संख्येनं बघत आहात.